सासूबाई, मला माहेरी जायचं होतं थोडं.
सांगा. कशाला?
मग काम होतं.
आत्ताच जाऊन आलते की 2 दिवस राहून आली, सगळं करून आली. वावरात काम धंदे पडलेत.
आईनं बोलवलंय आणि काम ते बघायला वहिनी आहे की.
आता आत्ताच जाऊन आलती तर ती बी मला भांडण बाय किती बी.
मी काय मोकळी आहे काय तुझी काम बघायला?
मग 2 दिवसासाठी काय होतंय त्याला? 2 दिवस बघा की.
मी नाही बाई, मला नाही जमत.
तुम्ही कुठे गेल्यावर मी जसं काय बघतच नाही.
जाऊन द्या बाय, भांडणं करू नका दोघी बी, हिळून मिळून राहा की बाय.
काय नाहीच बघत तू.
असं कम करतात उगाचच.
नाही, मला जायचंय.
कवा उठले सुटले की चला तर एकमेकीला हे करीत.
मला 2 दिवसासाठी माहेरी जायचंय.
काय नाही सासूबाई, कुठं नाही जायचं हिला. नाही तर मग मी पण जाईन मग.
नाही ग, वावरात काम पडलेत, हे पडलंय, सगळं वाटोळं व्हायला लागलंय. कमून तुम्ही उगाच असं सोंग आणतात येड्याचं.
मला जायचंय मी.
तुला बी सांगते की आत्ताच जाऊन आलतीस की ग.
मग परत देते की 2-3 दिवसात.
आता परत परत तरी काय आहे, पोरं नाहीत कोण नाही घरी. आता मग दोघी बघायचं बरं, दोघीं राहायचं. तू गेली की ती म्हणते मला जायचंय, ती गेली की ती म्हणते
नाही,
मग मी तर जाणार नाही, बघा तुम्ही तुमचं.
मला जायचंय. मग कोणी बघायचंय वावरातलं इथलं?
तुम्ही कुठे गेल्यावर मी जसं काय बघतच नाही.
काय नाहीच बघत तू, राहू दे.
हां,
बरं जाऊन दे ग, तिच्या माईचं दुखत आहे, येईन एका दिवसात वापस.
मला काय सांगायचं नाही, मग मी पण जाईन मग.
असं नसतंय ग, ऐकून घ्यावं आता, मोठी साधी आहे तू.
आ मोठी आहे म्हणून काय पण नसते उगाच.
जाऊन दे, येईन ती एका दिवसात.
काय गरज नाही.
अगं तिच्या माईचं दुखतंय, तुझ्या माईचं दुखायला लागलं तू बी जाय की.
मला नाही, मला पण जायचं नाही.
असं नसतंय, जाऊन दे.
जाऊ दे मला 2 दिवस. मग मग पुन्हा तुम्ही जा.
2 दिवस नाही ग बाई.
तुम्ही तुम्ही गेल्यावर मग मी तुमचे कामं करते की.
काय गरज नाही, मी माझे काम करायलाच हे आहे मग.
मग माझ्या आईला तिथं कोण आहे बघायला माझ्याशिवाय?
बघ मग मला काय सांगते मग.
जाऊन द्या ग, भांडणं करू नको तू बी. बघ की ग, असं सारखं सारखं जात जाऊ नको. जाऊन दे तिला एक दिवस.
ही सारखं सारखं जाते मग बिनकामाचे मला काम पडावं लागतं. तुम्ही तुमचं बघा, तिला नाही जाऊ द्यायचं, नाही तर मग मी जाईन.
नाही
अगं तू मोठी धरती आहे, तुला कळतंय, सगळं होतंय, कशाला होतं?
ती 2 दिवसासाठी जाईन, मी कायमची जाईन मग.
नको जाऊ ग, भांडणं करू नका ग. चांगल्या घराचं संसाराचं वाटुळं उग.
तुम्ही ऐकतच नाही थोडं सुद्धा. 2 दिवस जाऊ द्या म्हणलं तर.
जाऊ दे ग, ती मोठी आहे तर सारखं तिलाच बोलती पाडून पाडून. आताच जाऊन आलतीस की, तुला बी काय.
मग मोठे म्हणून काय झालं, काम करू शकत नाही का?
मग करते की ती बी काम
मला सांगते मोठीला काम करायला सांगायला लागतं की ना.
करते की ग, ती बी करीत नाही असं का?
मग मी पण करते की, पण 2 दिवसासाठी जाऊ द्या म्हणलं तर नाही जाऊ द्यायले.
2 दिवस नाही बाय, एक दिवस जायचं असलं तर जाय.
उद्या रानात लय मोठं काम आहे, मला एकटीला होत नाही ते. तिला नाही तर मग मी पण जाणार.
बरं जाऊन दे तिला एक दिवस, मी येते तुझ्या संग वावरात, चल.
काय गरज नाही.
बरं बरं, एका दिवसात जाऊन येते.
अगं मी येते की वावरात. एक दिवस जाऊन दे, मी येते वावरात, चल.
तुम्हाला नाही सांगितलं ऐकत नाही का दोघींना पण?
साठी जाते ना मग मी.
काय गरज नाही ग,
कस काय एक दिवस काम पडलं तर काही होत नाही.
मी करणार नाही.
जाऊन द्या बाय, लयच भांडणं करतात तुम्ही. जाऊन दे की बाय तिला एक दिवस.
त्यांच्या पण माहेरचं काही झालं की त्यांना पण नाही मग पाठवायचं.
नाही ग, तसं नसतंय, सगळ्याच धरून मिळून चालावं लागतंय. उगाचच हिला म्हणायचं तिला म्हणायचं काय आहे का?
पण आईचं दुखत आहे, मग जाऊ द्यायला काही बहाणा नाहीये, खरं तेच आहे.
काय पण बहाणा असतं तुझ्या घरच्यांचं. शांत बस.
बरं जाऊन दे, तू मोठी सरती कुर्ती आहे, जाऊन दे तिला एक दिवसासाठी जाऊन दे.
काय गरज नाही बरं, राहू द्या. हा, तुम्हाला लय येत आहे तिचं आहे की नाही? म्हणजे मायराला पाठवायचं तिला,
नाही ग, मला दोन्ही सुना सारख्याच आहे, दोन्ही पोरं सारखे, सुना सारखे आहे, मी कशाला काय म्हणू बरं?
मग नाही पाठवायचं मग तिला, काय गरज नाही.
आता चांगलं सांगते की. अगं जाऊन दे, तिच्या माईचं दुखतंय म्हणून म्हणती ती.
तुम्हाला सांगितलं नाही एकदा नाही म्हणून.
अगं मी येते की वावरात, तिच्यावरच मी करते की, जाऊन दे बाय, आता जायते की वावरात.
नाही, काय गरज नाही.
चल भर टोपलं, चल येते.
तुम्ही जसं काय जातच नाही तुमच्या माहेरी, काही दुखायला लागलं कोणाचं तर.
जाऊन दे ग,
तू माझ्या माहेरचं काढू नको बघ.
मग मला जायचंय ना, मग एका दिवसासाठी जाऊ द्या ना.
जाऊन दे ग, ती तुझ्यावर मोठी आहे, जाऊन दे, कशाला तिला बोलती?
कशाला म्हणजे मग मला जायचंय ना एका दिवसासाठी तरी.
मग तुला मी पाठवायले की सांगायले की आता
मग त्या किती बोलायला लागल्यात भडाभडा.
जाऊन दे, सांगते मी तुला, ती मोठी आहे, तिला बोलत नसते, जाऊन दे, हिळून मिळून राहा की बाया, सुना सुना.
काय गरज नाही,
एक दिवसासाठी तरी जाऊ द्या की.
काय गरज नाही.
असं कसं काय काय गरज नाही? एक दिवसाने काम केलं तर, एक दिवस काम केलं तर काही होणार
रानातले मोठे काम पडलेत.
जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन दे तिला एक दिवस, मी येते वावरात.
नाही.
उगा कशाला भांडणं करतात बरं तुम्ही?
हा म्हणजे उद्या लोकांनी म्हणलं पाहिजे की दोन दोन सुना असून सासूला नेलंय कामाला.
आता काय माझं तू ऐकाय नाहीस, मग काय करू?
मग तिला सांगा ना मग, नाही जायचं नाही जायचं,
अगं तिच्या मैचं दुखतंय म्हणती ती, असं थोडं जायचंय तिला फिरायला, मैचं दुखतंय म्हणूनच म्हणती की ती.
काय गरज नाही. ती माईला बघायला आहेत लय मोठे.
मी येते की परत, मी परत येते की.
मग मी येते वावरात, चल ती लगेच येते. अगं बाया लगेच ये बरं का, नाही तर राशीन पळत म्हणशील असं
हा लगेच येते एका दिवसातच.
म्हणजे लोकांनी आम्हाला खडे फोडले पाहिजे आहे की नाही?
तसं.
मग तुम्ही जा की मग शेतामध्ये.
अगं जाते आम्ही, जाऊन दे, तू लगेच वापस ये, पण उगा नको.
काय गरज नाही बरं, नाही जायचं तिनं. नाही तर मग मी जाईन, मी कायमची जाईन. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं.
नको ग अशी करू, मोठी आहेस तू, कळतंय तुला, लहान आहे ती, जाऊन दे की.
लहान आहे, मला काय करायचं नाही.
एक दिवस काम केलं तर काही होत नाही.
अगं मी येते की वावरात.
तुम्हाला नको सांगू मला, तुझा अर्धा नाही मग मीच काम करते.
जाऊन द्या, उगा तुम्ही तुम्ही करू नका, तुम्ही जा बरं, उगाच हे करू नका, उगाच घराचा वाटुळ. तुम्हाला समजून सांगितलेलं बी कळा ना बाय, उगा डोक्याला वैताग द्यायला.
सासूबाई तुम्ही फोन लावून विचारा बरं काय दुखतंय म्हणून.
आम्ही लावते, विचारते, लावते काय दे की नंबर बाय, लावते फोन, विचारून दे की मला खरं
हा विचारा, माझ्या समोरच विचारा ना,
आहे की तुमच्या फोनमध्ये सेव्ह?
दुखतं का ना.
विचारा विचारा.
बाई माझा दिसता नाही बी गेला बाय, कुठे काय की बाय, ती बरं
इकडं ना, मी देते काढून. ही काय इथंच तर आहे.
दिसत नाही की ग बाय, का म्हणून तरी अशी करते माणसाला.
ते तिचा नाही नंबर,
अहो तिथंच आहे की तिच्या माईचा.
तिचा माईचा नाही तर.
तिचाच आहे, बोला की, उचललाय की.
हा हॅलो, मीच बोलते. काय दुखतंय वा? काय नाही, तिथं म्हणली बाय माझ्या आईचं दुखत आहे आणि यायचं आहे एक दिवसासाठी. बरं बरं सांगते मग.
बरं बरं, खुशाल आहेत का?
काय खुशालच विचारा, ठेवा की फोन पटकन.
बरं. अगं दुखत नाही, तू खोटं काहून बोलतीस ग?
किती खोटं बोलती.
मग मला माहेरी जायचं होतं, तुम्ही पाठवलं नसतं की मला.
आता जाऊन आलतीस की बाया, काय नाटकं इतकं तुझ्या अंगात? खोटं बोलू बोलू जातीस का? महिला मारतीस का काय जायसाठी?
मग
काहीतरी जीवाला आहे का नाही तुझ्या?
एक दिवस
काय जायचं बीचं नाही बघ, मी सांगते, नाही तर तू पोरगा आला तर तुला मार बशीन बर का, मी सांगते मी तुला चांगलं गोडीत.
बसवाच बसवाच एकदा तरी, म्हणजे कळन तिला.
खोटं बोलून निघती बाय, मी म्हणलं खरंच दुखत असन, जाऊन दे, निघा वावरात दोघी बी, उगा तमाशा करत्यात.
मला नाही जायचं, मला एक दिवस तरी जाऊन यायचं होतं.
मी तुला मार बशीत असते त्याच्या हाताने. बोलू का त्याला फोन करून इदा? एवढे नाटकं करायचे नाही.
बोलो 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 भाऊजीला.
बरं राहून द्या, जाते मी शेतामध्ये.
आणि निघा भरा टोपला जाऊ ग, तमाशा लावतात.
घे आता डोबला लवकर चल.
तुम्ही घ्या की.
आधी एक तर घरात खोटं बोललीस, आता नाटक नको करू, गपचूप घे.
काय लावलाय बाई तमाशा पोरींनो. आता मी करतेच त्या पोरांना फोन करू का सांग?
मग नुसतं टोपलं,
काय बाई तुम्ही नुसतं वावरात जाण्यासाठी एवढ्या भांडणं म्हणलं कसं होईल का तुमचं?
मग नुसतं टोपलं उचलायला काय झालंय त्यांना?
काय झालं तुला उचललं तर लहान आहे ना, तुम्ही जाऊच नका वावरात, मी पोरांना बोलून घेते.
मग लहानी म्हणून उचलायचं काय, मोठी म्हणून उचलायचं असतंय?
काय उगा तमाशा लावलाय शेजारी पाजारी लोक ऐकतात उगा.
मोठी म्हणून नसते उचलायचं, मोठीचं लहान काम करावं लागतं, कळतंय का तुला?
हा, उलट लहान शिकवावं लागतं.
जाऊ द्या का बाई, तू लयच बोलतीस ग, लयच बोलतीस, सगळ्या घराचं वाटोळं व्हायलाच की.
त्यांना उचलायला लावा की मग.
आणि जाऊन दे, मी पोरांना बोलून घेते, जाऊन द्या, जाऊच नका तुम्ही, बसा घरात इथं, जाऊन द्या.
दुसऱ्या मुली नव्हत्या का? कशाला आणली काय माहिती?
उगा तुमचा तमाशा ऐकून घेते,
कशाला आणली म्हणजे?
काय म्हणजे?
तुमच्यापेक्षा तर चांगलीच आहे.
रोज तमाशा करायला शेजारी पाजारी नाव ठेवायला ती.
हो तुला माहिती, आता तर माहेरी जाण्यासाठी खोटं बोलत होतीस,
मग तुम्ही काय बोलत नाहीत काय?
तुझ्यासारखे नाही कधी खोटं बोलले मी.
उगा फिरायला जातात कुठं सुद्धा बाहेर.
घे गपचूप ते टोपलं.
तुम्ही घ्या की.
सासूबाई नीट सांगा बरं का, मी आता सांगायले.
जाऊन दे की बाया, का म्हणून भांडणं करीत असती तू?
मलाच का म्हणून बोलताय सासूबाई तुम्ही? ही मोठी आहे ना, मग ह्यांना बोला की थोडं.
अगं मी दोघीला बी बोलते, तुम्ही काय तुम्ही सासा झाल्यात बाय, मला उग याच्यावरच कळलंय तुम्ही सुईवर उभा केल्यावर.
काही झाले की मलाच बोलायला लागलात.
मग मी बोलूच नको का? करा बाय तुम्ही भांडणं, मग मारा एकमेकाला झिंजा धरा.
असं कसं बरं, मोठी म्हणल्यावर त्यांनी समजून घ्यायला पाहिजे थोडं.
असं कसं म्हणजे? मग आता जाऊन दे, आपण धाकट्या आहेत लहान आहेत, काय झालं एखादं काम जास्त केलं तर?
पण त्यांना बोला ना दोन शब्द, तुम्ही मला का बोलवता?
बोलते तिला बी बोलते बाय, आपण बडबड नको करू, उगा डोकं दुखायलंय मग.
मी काय चूक काय करतच नाही, मला बोलण्यास काय मला बोलू नका, तिला काय बोलायचं बोला.
जाऊन दे, तू मोठी बिटी आहे, जाऊन दे, ती लहान आहे, जाऊन दे, घे समजून, उगाच कशाला.
समजून नाही सांगायचं, मला जसं बोलतात तसं तिला बोला.
अगं बोलते की करते की ती बी काम नाही करत का अशी?
बघा बघा सासूबाई कसं चरचर बोलती, ऐका हिला काय,
जाऊ द्या बाय, आता माझंच मरण आलंय तुमच्या दोघीच्या मध्ये, करू काय मी सांग?
तिला विचारा.
तिलाच विचारा.
मी तुम्हाला बोलू नको असं वाटतंय का ग तुम्हाला दोघीला बी?
तसं नाही पण का मग चालायचं शेतात तर मग घ्यायचं ते टोपलं.
मग मग काय झालं, ती मोठी होती, आपण लहान होतो, थोडं बी समजून घेत नाहीत तुम्ही. तिना एक बोलली की हिना एक बोलायचं, हिना एक बोलली की तिना एक बोलायचं.
झालं का मग याच्यातच सगळं? आम्ही बी होतोच बाय, पाच पाच जावा होतोच, पण असे कवा भांडणं नव्हते बाय. तुम्ही उगं इन मिन दोघी नाही तेवढं चांगलं केलंय तर करून घ्यायचं तर ते नाही, पण उगाच भांडण आहेत.
सासूबाई काय मला काय शॉक नाही बघा तिला भांडायचा, तिला नीट समजून सांगा.
काय समजून सांगायचं आता? तिनं बी घ्यायचं तो बी घ्यायचं, असं असतंय का बरं? एकात असल्यावर होत असतंय, वेगळं वेगळं निघल्यावर काय ती तुला म्हणायला येईन का तू तुला म्हणायला येईन?
घरात एवढं तिने हे केलंय, आता तिला साधं टोपलं घ्यायला काय होत होतं मग?
आम्ही होतोच बाय एवढ्या जावा, पण असं नव्हतं बाय आमचं टोपल्या
तिला सांगा मग ते बी.
मलाच बोलत येत, हिला बोला की थोडं.
घेण्यासाठी न्याच्यासाठी. आता बोलत नाही तर काय करते?
मलाच बोलत आहेत त्या थोडं पण.
तू गबस का, तू काय लय नको बोलत जाऊ.
बरं जाऊ द्या बाय तुमचं काही करू.
मग तुम्हाला उचलायला काय होतंय ते?
तुला उचलायला काय होतंय?
अगं तू लहान आहे, काय झालं उचलीलं म्हणून?
लहान आहे म्हणून मी उचलायचं.
मग काय होतंय उचलीलं म्हणून?
काही झालं की मी माझ्याकडेच येत आहे लहान आहे म्हणून.
बरं जाऊन दे बाय, ती नाही उचली तू उचल, समजून घेत जाय ना ग.
काय गरज नाही. तिला समजून घ्यायचं आहे का मी?
दोघींनी बी नाही घ्यायचं म्हणलं, आता दोघींनी असं तारावर चढायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? लावा त्या वावराला त्याला वाट लावा आणि बसा जाऊन जाऊन आपापल्या घराने.
जाऊ दे.
मग काय काम आहे तुम्हाला?
बघा मग तुम्हाला तुमचं काय करायचं.
काय करायचं काय बघायचंय म्हणजे? खुशाल तुम्ही असं म्हणतात बाय करा बघा करा बघा राहा ठेवा, मग काय आहे का नाही?
बघा, मला पण नाही जायचं शेतात. हे ऐकत नाहीत, मला पण नाही जायचं शेतामध्ये.
करा मग आपापल्या वाट नाही ते पोरांना घ्या बोलून आणि बघा तुम्ही तुमचं करा. तुम्हाला सांगितलेलं ओळखत नाही आणि काय नाही.
जा.
हा करा.
जाऊन द्या, मी बी सांगते त्या पोरांना आल्यावर तुमचे नाटकं उग माजल्यात खाऊ खाऊ. लावतेच आता फोन पोरांना, लईच पुरी करायल्यात बाई कामासाठी. कुठेच रे? बाहेर आहेस होय? अरे बघ की ते पुरी ऐका ना, दोघी भांडणं करायल्या. उगा नसल्याला काही करता काही झालं तर भांडणं आपल्याला मिटावं लागते बरं का. ते बघा ऐका ना, नाही की ऐका ना, दोघी बी तारा करायला, ती म्हणती मी नाही घेत, ती म्हणती मी नाही घेत. नसल्याला कुठं ना होईन काही. तू येतोस का घरी का मी येऊ तिकडं? अरे बाबा बघ की ते लेकर कसे करायले त्या पोरी. ये या लवकर या. ती म्हणती मोठी अशी करती, लहानी म्हणती लहानी अशी करती. ती लहानी ऐका ना बाबा, तू बघ येऊन बघ काय सांगायचे सांग, ये लवकर. ते मला नको सांगू तो 17 भाने, तू येऊन नीट ठेव इथं. बरं बरं, येणार आहेस का नाही बाबा घरी? ते बघ बाबा लहानी लयच हे करायला लागली, ते मला काय माहित नाही. ये तू, मी त्या मोठ्याला बी लावते फोन, त्याला बी बोलून घेते. तो बी कुठे गेलाय काय माहित. ठेवते. पोराचा एक फोन कळा ना, हे लेक पुरिया काय करणार बाई, काय वाय केलंय वाटुळं. आम्ही बी होतात बाई एवढ्याल्या सुना, पण असं नव्हतं बाई, यांचं लयच झालंय. कुठे आहेस रे बाबा तू? कुठं? तिकडं कशाला गेलास रे बाबा? यायचं की इकडं, त्या पुरी भांडणं करायल्यात, ऐका ना. आताच त्या लहान्याला बी लावला होता फोन, ये बरं तू. याय ना गेलात काय नाही, त्या पुरी ऐका ना, तू एकमेकीला तू मारायला लागल्यात. मिली बिली एखादी तर नसल्याला कुठं ना होईन. ये बरं लवकर. कुठे आहेस तू?
बरं बरं, ये ये ये. आम्ही आमचं करतो बाया, वायली खातो दोघं नवरा बायको म्हातारं म्हातारं. तुम्ही तुमचं बघा काय आहे काय नाही. नाही बाबा, मा वायताक जीव जातो इथं त्या सांभाळता सांभाळता, ऐकत नाहीत मग नसल्याला कुठाना.